हे वृक्षवली आम्हा सोयरे, सांगे तुकोबाची वाणी. हे वृक्षवली आम्हा सोयरे, सांगे तुकोबाची वाणी. बाई बहीणाई गाते कशी खोप्यातली गाणी. बाई बहीणाई गाते कशी खोप्यातली गाणी. झाडे स्वराज्याचा मान, त्याचे करारे रक्षण. झाडे स्वराज्याचा मान, त्याचे करारे रक्षण. राजा शिवराय सांगे, जपा लेकरा समान.
हां, शिवम सांग.
झाडापासून आपल्याला नैसर्गिक औषध बनते.
ठीक आहे, नैसर्गिक औषध बनतं. सूरज?
झाड आपल्याला ऑक्सिजन देतं.
शाबास. रिद्धी?
झाडापासून आपल्याला सावली मिळते.
सावली मिळते. प्रावीण्या?
झाडापासून आपल्याला फुले मिळतात.
छान. समाधान?
झाड सूर्यापासून जगते आणि आपण झाडापासून जगतो.
ठीक आहे. कृष्णा?
आपण झाड तोडले नाही पाहिजे. झाडापासून आपल्याला खूप महत्व मिळतं.
बर. सार्थक?
झाडापासून आपल्याला सावली मिळते.
छान. स्वरा?
झाडापासून आपल्याला फळ मिळतं.
छान. विराज?
झाड रात्री कार्बन डायऑक्साइड सोडते.
छान. हा, समर्थ?
झाड आपल्याला उन्हाळ्यातून सावली देतं.
फक्त उन्हाळ्यातच देतं का?
नाही.
कायमच देतं ना सावली? बर, छान. पुढं हर्षद?
झाड आपल्याला पाऊस देतं.
पाऊस देतं. बर. सिद्धार्थ?
झाड झाडाला पाणी टाकले पाहिजे.
छान. सिद्धी?
झाड आपण तोडले नाही पाहिजे.
बर. रिद्धी?
झाडामुळे आपल्याला फळे व ऑक्सिजन मिळतो.
वा. गोकुळ, तुला नाही सांगायचं काही? हा, पूजा?
आपण झाडाला पाणी टाकले पाहिजे.
आपण झाडाला पाणी टाकले पाहिजे. छान. आणखी करण?
आपण झाडाच्या फांद्या तोडल्या नाही पाहिजे.
बर.
हां साईराज?
आपण झाड तोडले का आपल्याला ऑक्सिजन नाही मिळणार.
छान, ऑक्सिजन मिळणार नाही. बर. हां हर्षद?
आपण झाडाचे पानं नाही तोडले पाहिजे.
बर. आदेश?
आपण झाड कोणा तोडू नाही द्यायचे.
वा. हां गोकुळ?
झाडाचा फांदा तोडू नका.
बर, छान. रिद्धी?
झाडामुळे आपल्याला सावली ओ फळे ओ फुले ऑक्सिजन मिळतो.
बर, छान. झाडाचा उपयोग सांगितला. कृष्णा?
झाड सजीव पण आहे आणि वनस्पती पण आहे, परंतु ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाऊ शकत नाही.
वा, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाऊ शकत नाही, हालचाल करत नाही. छान. हा स्वरा?
आपण झाडाची काळजी घेतली पाहिजे.
बर. समाधान?
झाड आपण तोडले नाही पाहिजे. झाड जर आपण तोडले तर आपल्याला पाऊस, सावली, ऑक्सिजन आणि स- आपल्याला काही मिळणार नाही, सगळीकडे दुष्काळ पडेल.
हां. पूजा?
आपण झाडे लावले पाहिजे.
छान. शिवम, काय म्हणायचं तुला, बोल.
झाड हे पक्ष्याचे घरटे आहे, घर आहे.
हां, बर. हां साईराज?
आपण झाड लावले त्याला पाणी टाकायला पाहिजे.
बर. विराज?
झाड सूर्याच्या प्रकाशापासून स्वतः स्वतःसाठी अन्न तयार करते.
छान. सिद्धार्थ?
झाडावर चढले नाही पाहिजे.
का बरं?
झाड झाडाला दुःख होतं.
बर. झाडावर चढलं नाही पाहिजे का? हां,
चढलं पाहिजे.
तुमचं काय मत आहे बाकीच्याचं? कोणाला बोलायचं आहे का? झाडावर झाडावर चढलं नाही पाहिजे या वाक्यावर काही कोणाला बोलायचं आहे का? हां, काय म्हणायचं तुला?
आपण झाडावरून घसरून पडतो त्याच्या त्यामुळं.
बरं, ठीक आहे. हां प्रावीण्य?
झाडाच्या बारीक बारीक फांद्या तुटतात.
वा, आणखीन?
झाडावर चढल्यावर झाडाच्या फांद्या तुटतात.
बर. हां समर्थ?
आपण झाडावर चढलं ना, झाडावर पडलं आपल्याला दुःख होतं.
बर.
आपण झाडावर चांगलं त्याच्या साला निघतात.
बर, आता आपण परत झाडाच्या उपयोगाकडे जाऊ. आणखीन उपयोग सांगा झाडाचे. हां शिवम, सांग.
झाडापासून लाकडी वस्तू तयार होतात.
शाबास.
समाधान.
झाडापासून वही, पुस्तक, सोफा तयार होतात.
बर. हा सार्थक.
झाडापासून खेळणी तयार होते.
शाबास. प्रावीण्य.
झाडापासून खुर्ची व टेबल तयार होतात.
बर. हा सूरज.
झाडापासून घरे तयार होतात.
बर, घरासाठी लागणाऱ्या वस्तू. बर, आणखीन रिद्धी.
झाडापासून दिवाणा तयार होतो.
बर. हा कृष्णा.
झाडापासून बैलगाडी तयार होते.
बैलगाडी तयार होते. हा पूजा.
झाडापासून कपाट तयार होते.
कपाट तयार होतं. बर. स्वरा.
झाडापासून बेंच तयार होते.
बेंच तयार होते. करण.
झाडापासून देवघर तयार होते.
बर. आदेश.
झाडापासून कपाट तयार होते.
बर. हर्षद.
झाडापासून खुर्ची तयार होते.
बर. हा शिवम.
झाडापासून सॉकेट तयार होते.
बर. स्वरा.
झाडापासून दरवाजा तयार होतो.
दरवाजा तयार होतो. छान. विराज.
झाडापासून बाज तयार होते.
बर. कृष्णा.
झाडापासून खिडकी तयार होते.
बर. प्रावीण्य.
झाडापासून चौकट तयार होते.
बर. सार्थक.
झाडापासून टेबल तयार होते.
समाधान.
झाडापासून लाकडी बेंच तयार होतात.
हां सूरज.
झाडापासून दरवाजा तयार होतो.
बर. पूजा.
झाडापासून पेन्सिल तयार होते.
पेन्सिल. बर. शिवम.
झाडापासून अगरबत्ती तयार होते.
बर. करण.
झाडापासून पोल तयार होतो.
बर. साईराज.
झाडापासून मॅककास तयार होतो.
काय?
मॅककास तयार होतो.
स
झाडापासून टोपलं तयार होते.
बर, टोपलं तयार होतं. बर. कृष्णा.
झाडापासून घन व इष्टिका चित्ती यांच्यासारखे आकार तयार होतात.
बर.
झाडापासून साबण बनते. झाडापासून डिंक मिळतं. झाडापासून मध मिळते.
हां सांग शिवम.
झाडापासून झाडू तयार होतो.
बर. विराज.
झाडाचे विविध प्रकार आहेत.
बर. हा प्रावीण्य.
झाडापासून आपल्याला खत मिळतं.
परत सांग.
झाडांच्या पानापासून आपल्याला खत मिळतं.
हां, छान. हां.
झाडापासून बॅट बनते.
बर, वा. समाधान.
झाडापासून आपल्याला पालेभाज्या मिळतात.
वा. हा समर्थ.
झाडापासून टेबल बनतात.
बर. हां.
झाडापासून पाऊस पडतो.
बर.
आपण जर झाडा झाडाला पाणी टाकले नाही तर झाड जगत नाही.
बर. हा गोकुळ.
झाडापासून काटे बनते.
बर. आणखी?
झाडापासून जाळण्यासाठी लाकूड तयार होते.
बर. आणखीन विराज?
झाडापासून आपल्याला नैसर्गिक नैसर्गिक ऑक्सिजन मिळते.
बर. बघा, शेतीसाठी लागणारे अवजार सगळे झाडाच्या लाकडापासून तयार होतात. घर बनवण्यासाठी ज्या वस्तू आहेत, लाकडी वस्तू, त्या झाडापासून बनवतात, आहे का नाही? खेळणी बनवतात. आणखीन म्हणजे झाड हा आपल्या जीवनाचा अवि अविभाज्य घटक आहे. अविभाज्य म्हणजे त्याच्याशिवाय आपण जगूच शकत नाहीत. आपण सर्वांनी एकदम छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. टाळ्या वाजवा एकदा.